तुमचं काही बोलणं झालंय का प्रज्ञा सातवांशी किंवा काही?
कशाबद्दल?
म्हणजे एकत्रित येण्यासाठी आज बैठक आहे, आज कोण कोण हजेरी लावणार आहे किंवा जिल्ह्याची काँग्रेस एक झाली आहे का आता बळ दाखवण्यासाठी?
जिल्ह्याची काँग्रेसची बैठक 23 तारखेला झाली. सगळे काँग्रेस एकत्रच आहे. आम्ही संपर्कात एकमेकाच्या असतो. आजची जी बैठक आहे तालुका काँग्रेसची आहे, त्यामुळे इथं जे आहे ते जिल्ह्याचे प्रतिनिधी फक्त जिल्हा अध्यक्ष येणार आहेत.
नाही, आपण मागच्या काळात जर पाहिलं तर उघडपणे विरोध करत होतात तुम्ही. काँग्रेस असेल, नागेश पाटील आष्टीकर असतील खासदार, प्रज्ञा सातवांना उघडपणे विरोध होत होता. 2 महिन्यावर विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपल्यात आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आता वसमत विधानसभेमध्ये काँग्रेस पक्षाकडून जे आहे ते जोरदार मोर्चे बांधणी सुरू करण्यात आली आहे. कार्यकर्त्यांच्या बूथ मेळावे, कार्यकर्त्यांचे बैठकीचे मेळावे असे घेण्यात येत आहेत. माझ्यासोबत स्वतः आता काँग्रेसचे डॉक्टर MR Kyatamwar sir आहेत, मारुती क्यातमवार सर आहेत. सर, आता आज बैठकीचा मेळावा आहे विधानसभेच्या अनुषंगानं, काय या ठिकाणी निर्णय होणार आहे? कारण महत्त्व अशी बैठक होणार आहे असं कळतं.
नमस्कार. वसमत विधानसभेचे तसं बघितलं तर आता महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका 2 ते 2.5 महिन्यावर आलेल्या आहेत. वसमत विधानसभेतर्फे काँग्रेसतर्फे आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. आमच्याबरोबर 4, जवळजवळ 5 सदस्यांनी उमेदवारी मागितलेली आहे. परंतु वसमत विधानसभामध्ये आम्ही महाविकास आघाडीतर्फे कंबाईनतर्फे लढणार आहोत, सामूहिकरित्या लढणार आहोत. महाविकास आघाडीतर्फे ज्यांना तिकीट मिळेल त्याचा आम्ही जोरदार प्रचार करून ही निवडणूक, ही विधानसभा जिंकणार म्हणजे जिंकणार. कारण सध्या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं वातावरण चांगलं आहे. कारण हे सरकार प्रत्येक गोष्टीमध्ये अपयशी ठरलेलं आहे. कुठलाही मुद्दा बघा तुम्ही, बेरोजगारी असो, महागाई असो, कर्ज, शेतकऱ्याचं कर्ज असो, ह्या सगळ्या लेवलवर हा महाराष्ट्र सरकार अपयशी ठरलेला आहे. म्हणून त्यांनी आता जी योजना दाखवली, म्हणजे योजनेचं ते दाखल करतायत की लाडकी बहीण योजना, हे म्हणजे निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी ही योजना लागू केलेली आहे. आमचं असं म्हणणं आहे की तुम्ही लागू केली तर कमीत कमी लाडक्या बहिणीला जास्त मानधन द्यायला पाहिजे होतं. 1,500 काय होणार आहे? जेव्हा महाविकास आघाडीचं सरकार येईल आणि आम्हाला शाश्वती आहे की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं बहुमत येणार आहे आणि जेव्हा बहुमत येईल तेव्हा लाडक्या बहिणीचं योजनेचं मानधन आम्ही 3,000 रुपये करणार.
विधानसभेसाठी इच्छुक हा आहात असं कळतंय. आपण जर पाहिलं तर महाविकास आघाडीचा उमेदवार यावेळेस इथं विधानसभेला किंवा लोकसभेला मागच्या वेळेस आपण पाहिलं की दिला, पण परंपरागत जागा ही काँग्रेसची होती लोकसभेला आणि विधानसभेला, असं म्हणजे काँग्रेसच्या हाताला काहीच लागत नाही. काय प्रयत्न करणार?
बरोबर आहे, परंतु कसं असतं, महाविकास आघाडीमध्ये जेव्हा आपण असतो त्यावेळेला मेरिटचा विचार केला जातो आणि जेव्हा वरिष्ठ आमचे निर्णय जे घेतात ते सर्व बाबी बघतात की बाबा इथे जो उमेदवार आहे, तर आता हे राष्ट्रवादी शरद पवार गट साहेब आणि ठाकरे साहेबांचा शिवसेना गट आणि काँग्रेस या तिन्हीपैकी जो कॅपेबल, जो निवडून येऊ शकतो त्या उमेदवाराला तिकीट देण्याचं चाललेलं आहे आणि निर्णय व्यवस्थित घेतला जाईल. त्यामुळे असं काही नाही की बाबा काँग्रेसला काहीच नाही वगैरे, तसं काही नाही. हे सामूहिक निर्णय असतो. त्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये जे पक्ष आहेत त्यांचा सर्वांचा विचार करून हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे असं बिलकुल समजायचं नाही. आणि मी फॉर्म भरलेला आहे, परंतु महाविकास आघाडी श्रेष्ठी त्याच्यावर निर्णय घेईल की यामध्ये आता जे पहिल्याचा उमेदवार आहे तो ते आता जे रनिंग आमदार आहेत ते त्या गटात गेलेले आहेत. त्यामुळे इथे महाविकास आघाडीतर्फे जो उमेदवार दिला जाईल, मी इच्छुक आहे, परंतु जो कोणी उमेदवार दिला जाईल त्याचा प्रचार सर्वजण करणार.
आपण जर पाहिलं तर आता जयप्रकाश दांडेगावकर देखील राष्ट्रवादीकडून इच्छुक आहेत, शरदचंद्र पवार गटाकडून. ते देखील जोर लावत आहेत ही जागा लढवण्यासाठी. काही दिवसात ते निर्णय देखील जाहीर करणार आहेत. अशामध्ये तुम्ही देखील आता मागणी करताय तिकीट द्या, म्हणजे नेमकं तिकीट कोणाला जाईल, जागा कोणाला सुटेल?
आमची इच्छा आहे की काँग्रेसला जागा सोडावी, परंतु हा निर्णय आताच त्याचं उत्तर दिलेलं आहे की महाविकास आघाडीचे आमचे सर्व तालुक्याचे, जिल्ह्याचे सर्व नेते एकत्रित बसणार या 2-3 दिवसामध्ये आणि जो तुल्यबळ आहे, जो निवडून येऊ शकतो त्याला उमेदवारी दिली जाईल. त्यामध्ये दांडेगावकर साहेबांनाही असू शकतं किंवा आणखी कोणाला किंवा मला मिळू शकतं. त्याच्यामुळे असं काही नाही. एक लक्षात घ्या, आमच्यामध्ये तो मुद्दा राहणारच नाही. जो कोणी उमेदवार दिला जाईल, एकदा उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर तुम्ही लोकसभेचा अनुभव बघितला असेल, एकदा उमेदवार डिक्लेअर केल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये कधीच मतभेद झाले नाही. जो कोणी उमेदवार दिलेला आहे तो आमच्याच पक्षाचा समजून आम्ही प्रचार करणार.
जी मागची विधान परिषद होती, ज्या निवडणुका झाल्या आमदारांच्या मतावर, त्यावेळी आपण मागणी धरून होतात की अल्पसंख्याकाला ही जागा दिली गेली पाहिजे, पण ऐनवेळी विद्यमान आमदार जे आहेत प्रज्ञा सातव यांना ही जागा मिळाली. आता प्रज्ञा सातव ह्या तुमच्यासोबत आहेत का किंवा गटबाजी, अंतर्गत गटबाजी आहे का अजून पुन्हा?
नाही, आता गटबाजी आम्ही त्याच्यासाठीच मी मागची एका 4 दिवसापूर्वीच मुलाखत दिली होती. काँग्रेसमधील गटबाजी संपलेली आहे आणि जे काही नाराजी आहे ते आम्ही ह्या दररोज दर 7 दिवसाला आम्ही मिटिंग घेत आहोत काँग्रेसची आणि ते मतभेद किंवा जी काही नाराजी ती दूर होणारच आहे.
तुमचं काही बोलणं झालंय का प्रज्ञा सातवांशी किंवा काही?
कशाबद्दल?
म्हणजे एकत्रित येण्यासाठी आज बैठक आहे, आज कोण कोण हजेरी लावणार आहे किंवा जिल्ह्याची काँग्रेस एक झाली आहे का आता बळ दाखवण्यासाठी?
हो, झाली. जिल्ह्याची काँग्रेसची बैठक 23 तारखेला झाली. सगळे काँग्रेस एकत्रच आहे. आम्ही संपर्कात एकमेकाच्या असतो. आजची जी बैठक आहे तालुका काँग्रेसची आहे, त्यामुळे इथं जे आहे ते जिल्ह्याचे प्रतिनिधी फक्त जिल्हा अध्यक्ष येणार आहेत.
नाही, आपण मागच्या काळात जर पाहिलं तर उघडपणे विरोध करत होतात तुम्ही, काँग्रेस असेल, नागेश पाटील आष्टीकर असतील खासदार, प्रज्ञा सातवांना उघडपणे विरोध होत होता.
एक एक लक्षात घ्या, विरोध म्हणजे आमची मागणी होती की बाबा अल्पसंख्याकांना आम्ही जे कॅन्डिडेट दिले होते त्यांना उमेदवारी द्यावी, पण एकदा श्रेष्ठीने उमेदवारी दिली तर आम्ही मान्य करणारच.
बरं, आता नाना पटोलेंची भेट घेतली असं कळते, त्यांनी आश्वासन दिले का तुम्हाला की कामाला लागा म्हणून आणि जागा तुम्हाला देणार आहेत?
आश्वासन म्हणजे ते निर्णय 2 दिवसात कळू असं त्यांनी सांगितलेलं आहे की बाबा महाविकास आघाडीची जे आता एक सदस्य आम्ही सदस्य एक समिती म्हणजे उमेदवार किंवा विधानसभाचे जे निवडणूक आहे त्याबद्दल एक समिती स्थापन केलेली आहे. ती समिती निर्णय घेणार आहे की बाबा कुठली जागा कोणाला द्यायची आणि कोण उमेदवार द्यायची.
लोकांचं काय मत आले? कारण आपण जर पाहिलं तर गावखेड्यामध्ये जातात, आता तुमच्या उमेदवारीसाठी मागणी धरतायत लोक असतील, कार्यकर्ते असतील तुमचे.
वातावरण महाविकास आघाडीसारखी चांगलं आहे, त्यामुळे कोणताही जरी उमेदवार दिला तरी आम्ही महाविकास आघाडीतर्फे एकत्रित प्रचार करणार. वातावरण वैयक्तिकरित्या बघितलं तर आम्ही कामं करणारच आहोत. यापुढे जाऊन सांगतो की बाबा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्रात जो आहे शेतकऱ्यांचा कर्जाचा मुद्दा. आमचं असं म्हणणं आहे की बाबा 1 लाख, 2 लाख आणि 3 लाखापर्यंत नाही, शेतकऱ्याचं कर्ज सरसकट माफ करा. आणि महाविकास आघाडीचं सरकार आलं की शेतकऱ्याचं कर्ज झिरो, त्या शेतकऱ्यावर किती कर्ज असो कसंही असो, पण एकदा महाराष्ट्रामध्ये शेतकरी कर्जमुक्त झाला पाहिजे, ही महाविकास आघाडीची इच्छा आहे आणि ती आम्ही करून दाखवणार.
नक्कीच आपण पाहू शकतो, हे होते काँग्रेसचे नेते डॉक्टर मारुती क्यातमवार. आणि येणारे विधानसभा मला आदेश आले पक्षाचे तर मी ताकदीनिशी लढू आणि जागा जर सुटली तर माझा नक्कीच विचार केला जाईल, अशी देखील प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते डॉक्टर क्यातमवार यांनी व्यक्त केली आहे. दिनेश कुलकर्णी, Yuvakranti News, Vasmat, Hingoli.